नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार पत्रकाराला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबनाची मागणी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांचा मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून इशारा. पुणे गोखलेनगर येथे आंदोलनाचे वृत्तांकन करणाऱ्या पुढारी न्यूज चॅनेलचे पुणे येथील रिपोर्टर ज्ञानेश्वर चौतमल यांना पोलिसांनी धक्काबुक्की करत त्यांच्याकडील कॅमेरा आणि मोबाईल हिसकावून घेत कारवाईची धमकी दिली. पत्रकारांशी अश्लाघ्य वर्तन करत पोलिसांनी मुजोर वर्तन केले. कॅमेरामॅनला फरफटत नेऊन पोलिसांनी व्हॅनमध्ये बसवले आणि कॅमेरामधील कार्ड काढून घेतल्याची निषेधार्ह घटना घडली आहे. एक प्रकारे माध्यमांचा गळा घोटण्याचा हा प्रकार आहे. या घटनेचा बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमातील सर्व पत्रकारांच्या वतीनं निषेध करत पत्रकाराला धक्काबुक्की करून असभ्य वर्णन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांनी केलेली आहे. जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदनं दिलेली आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाचे पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गोप्या काय सांगा, काय झालं साहेब? ऐकून घ्या आमचं.
पत्रकार एकता
जिंदाबाद.
आहे का साहेब?
हम्म.
एवढा आवाज देऊन बोल राहिले ना. हा? मग तसं असेल तर सांगा, मी हेल्मेट घालून फिरत जाईल बरं गावात.
ते काल महाविकास आघाडीचं एक आंदोलन होतं आणि ते आंदोलन कव्हर करण्यासाठी जवळपास सगळ्या चॅनलचे, पेपरचे प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले होते. परंतु मग ते त्या ठिकाणी आंदोलन कव्हर करत असताना अ, पुढारी न्यूज चॅनलचे रिपोर्टर आहेत पुण्याचे, ज्ञानेश्वर चौतमल म्हणून, तर ते आंदोलन कव्हर करत असताना पोलिसांनी त्यांना मज्जाव केला आणि त्यांना लुटपाट केली, धक्काबुक्की केली. त्यांच्या कॅमेऱ्यामधलं ते कॅमेरामनला अर्धा तास बसून ठेवलं पोलीसच्या गाडीत, त्याचं मेमरी कार्ड काढलं, यांचा जो आमचा बूम I D असतो माईक, त्याची वायर तोडली, मोबाईल हिसकावले, असं सर्व एकंदरीत तो प्रकार झालेला आहे. या घटनेचा आम्ही जिल्ह्यातले सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यम आणि प्रिंट माध्यमाचे प्रतिनिधी, पत्रकार घटनेचा निषेध करतो आणि आपल्यामार्फत अ, ते मुख्यमंत्री महोदय, त्याच्यानंतर गृहमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांना ते निवेदन आहे की संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर अ, त्यांना निलंबनाची त्यांच्यावर कारवाई व्हावी, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. कारवाई जर झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. Okay sir, start.
पुण्यात झालेला प्रकार निषेधार्ह आहेच आणि जे ज्ञानेश्वरजी आहेत त्यांच्यासोबत जे प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही सगळे पत्रकार बुलढाण्यातले निषेध करतोय आणि ही सुद्धा मागणी करतोय की जो सुपारीबाज पोलीस अधिकारी असेल, ज्यांनी हे सगळे केले, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले जावे. या मागच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये, राज्य सरकारच्या, ज्याला महायुती आपण म्हणतोय, त्या सरकारच्या काळामध्ये पत्रकारांवरील हल्ले, पत्रकारांना भरचौकात मारणं, चॅनल बंद करणं, काही वृत्तपत्रांना धमक्या देणं हे प्रकार वाढले आहेत. त्याच्यामुळे माझी अशी विनंती राहणार आहे की हे जे सगळे प्रकार सुरू आहेत याच्या मागे नेमकं कोण कोण आहे, या सगळ्या प्रकाराचा शहानिशा झाला पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे. नेमकं याला कॉ कॉल कोणाचे होते पोलीस अधिकाऱ्याला आणि कोणता नेता याच्या मागे आहे जो हे आंदोलन अ, चं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला अशा प्रकारचे अमानुष प्रकारची वागणूक देत आहेत.
Okay start.
काल पुणा येथे महाविकास आघाडीचं आंदोलन होतं. या आंदोलनाची बातमी कव्हर करण्यासाठी पुढारी न्यूज चॅनलचे ज्ञानेश्वर चौतमल हे त्या या हे त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांना कोणती बातमी कव्हर न करू देता पोलिसांनी त्यांना धक्काबुक्की केली, लाठीचार्ज केला आणि त्यांचे कॅमेरे हिसकून घेतले. हा खऱ्या अर्थाने पत्रकारावर पोलिसांनी घातलेला घाला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार या घटनेचा जाहीर निषेध करतोय आणि या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही अशा पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ गु पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा आणि त्यांना निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. लोकशाही पद्धतीने जर न्याय जर तिथे आम्हाला नाही मिळाला तर लोकशाही पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हाभर हे आंदोलन उभं करू. या ठिकाणी आम्ही अशी इशाराही प्रशासनाला देत आहे.